नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली महापालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 18 मधील शामरावनगर परिसरात निर्माण झालेल्या पावसाच्या पाण्यामुळे रस्ते, गटारी तसेच अन्य प्रश्न याबाबत भाजपाचे पदाधिकारी राजू उर्फ प्रमोद नलवडे, अमर पडळकर, शहाजी भोसले तसेच भाजपच्या नेत्या आणि स्थानिक नागरिकांच्या वतीनं आयुक्तांना समस्यांबाबतचे निवेदन देण्यात आले. या तक्रारीची गांभीर्यानं दखल घेऊन आयुक्त सत्यम गांधी यांनी प्रभाग क्रमांक 18 मधील गंगोत्री नगर, कलिकानगर, रुक्मिणीनगर, लट्टे सोसायटी, श्रीराम कॉलनी, झहीर मस्जिद परिसराची पाहणी केली आणि यावेळी स्थानिक नागरिकांनी आपल्या समस्या आयुक्तांपुढे मांडल्या. या समस्येतून आम्हाला मुक्त करा अशी विनंती केली. या भागातील समस्यांबाबत तातडीनं सोडवण्यासाठी उपाययोजना करू असं आश्वासन शामरावनगर वासियांना दिलं. निवेदनाला मान देऊन आयुक्तांनी पाहणी केल्याबद्दल स्थानिक नागरिकांनी सांगली महापालिका प्रशासनाचे आभार मानले.
आता अजून हा मे महिना सुरुवात झाली आहे. मे महिना आता संपत आला, पावसाचे जोरदार एंट्री झाली आहे. अजून पावसाळा सुरुवात व्हायची आहे, त्याच्या अगोदरच भरपूर पाऊस पडला आणि त्यामुळं ह्या गुंडेवारी भागात एवढी दयनीय अवस्था झाली आहे की नागरिकांचा खूप हाल व्हायला लागले इथं. त्यासाठी आम्ही काल आयुक्तांना निवेदन दिलं होतं की आमच्या भागाची पाहणी करा. त्या आयुक्तांना दिलेल्या निवेदनानुसार आज आयुक्त इथं येऊन गेले, भागाची पाहणी केली आणि आयुक्तांनी आम्हाला असं आश्वासन दिले की हे सगळं आता जे बघितलेली अवस्था आहे त्यांनी ती आता तात्पुरत्या स्वरूपात करून देणार आणि जर आयुक्त साहेबांनी जर त्यांनी सांगितलं तसं जर नाही केलं तर आमच्या या भागातनं तीव्र आंदोलन उभं करण्याचं आम्ही नागरिकांनी सगळ्यांनी ठरवलेलं आहे.
काय सध्या परिस्थिती आहे इथं आता?
सध्या परिस्थिती पावसानं आता ही बघताय सगळं मागच्या बाजूला पाणी आहे, घरातनी पाणी चालू आहे, साप वगैरे असं फिरतायत आणि लहान मुलांना घरातली लोकं लहान मुलांना बाहेर सोडत नाही आहेत. अशी खूप दुरावस्था झालेली आहे या भागाची.
मी राजेंद्र लक्ष्मण कोलप, वार्ड क्रमांक 18, कोल्हापूर रोड, गंगोत्रीनगर, सांगली. मी इथे गेली 15 वर्षे ह्या वस्तीमध्ये राहायला आहे. इथल्या नागरिकांची अशी काय अवस्था आहे, ह्या गल्लीला कोण वाली आहे का नाही हेही माहीत नाही आम्हाला. कारण मी कितीही वेळा आंदोलन घेतले, इथं आंदोलन घेतले, माजी आमदार शरद पाटील सर, नितीन राजे शिंदे हेही इथं आलते. 15 वर्ष झालं मी प्रत्येक आयुक्तांना निवेदन देतोय, ते आयुक्त येतात ह्या भागाची. आत्तापर्यंत आयुक्त फक्त दोनच आले इथं, एक शुभम गुप्ता साहेब आणि हे आलेले नवीन. हे आलेले नवीन आयुक्तांचं प्रथम मी अभिनंदन करतो, ह्या भागात पाहणी केली त्यांनी, त्याबद्दल मी त्यांचा खरोखर ऋणी आहे. लक्षात घ्या, ह्या नागरिकांना कसं इथं जगायचं का मरायचं हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आम्ही घरपट्टी द्यायची, प्रत्येक कोणतीही नागरी सुविधा महापालिकेकडून पुरवली जात नाही. एक साधा मुरमाचा खडाही दिला नाही आम्हाला महापालिकेनं, औषध फवारणी नाही. हे वसंत रेसिडेन्सीवाल्यांना त्यांनी कोणत्या बेसवरती परमिशन दिलं आहे की त्यांनी ड्रेनेजचा महिला इकडं सोडलेला आहे, त्यांच्यावर प्रथम त्यांनी महापालिकेनं कारवाई केली पाहिजे अशी इथल्या नागरिकांची मागणी आहे ह्या गंगोत्री नगरमध्ये.
आणि असं किती वर्ष आम्ही ह्या हलाखीमध्ये राहायचं, हा प्रश्न महापालिकेचा आहे. महापालिकेनं खरोखर आमची त्यांना जरा तर जाणीव होत असेल, इथं लहान मुलं आहेत, म्हातारी माणसं आहेत, वयोवृद्ध आहेत. अचानक आम्हाला काय झालं, रात्रीचा अटॅक आला, काय झालं, ॲम्ब्युलन्ससुद्धा ह्या गल्लीमध्ये येऊ शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये आम्ही राहायचं का इथून विकून जायचं, हे आता ते आयुक्त साहेबांनी ठरवावं. किंवा ह्याच्याबद्दल मी एक आता लास्ट पर्याय म्हणून मी मुख्यमंत्री साहेबांना इथले फोटो काढून एक मुख्यमंत्र्यांना आणि एक कलेक्टर साहेबांना आणि आयुक्तांना मी पाठवणार होतो. आणि खरोखर मॅडमनी इथं लक्ष घातलेत स्वाती शिंदेताईंनी, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो, कारण त्या इथं आल्या आमच्या शब्दाला मान देऊन. आणि खरोखर दादांनी, सुधीर दादांनी मला हा रस्ता करून दिलेला आहे त्यांच्या फंडातनं. ह्या परिस्थितीमध्ये मी कशा परिस्थितीत येत होतो, त्या घरापासून इथंपर्यंत मी पॅन्ट काढून लहान मुलांना खांद्यावर घेऊन येत होतो. असं इथं कोल्हापूरचा रंकाळा निर्माण झालेला आहे. हा रंकाळा कधी नष्ट होणार हेच मला काय कळत नाही. का इथं पर्यटक बोलवावेत, तर एक पर्यटकांचं एक भेळची गाडी लावून पर्यटकांना इथं उभे करायचं, सगळ्यांनी यायचं आणि पाहायचं की कोल्हापूरचा रंकाळा कसा दिसतोय बघा. आणि हा रंकाळा कसला आहे, ड्रेनेजचा महिला आहे हो, सगळा घाण पाणी. अशा परिस्थितीमध्ये साप आहेत, सरपटणारे प्राणी, इथं डुक्कर, अनेक प्रकारची कुत्री, मोकाट कुत्री फिरतात. अशा परिस्थितीत वयोवृद्ध लोक, माणसांनी राहायचं का इथून जायचं, हे तर आता तुम्ही ठरवावं. आणि न्यूजवाल्यांना, एक प्रेसवाल्यांना माझं एक निवेदन आहे की त्यांनी हा प्रश्न उचलून धरावा, एवढी माझी विनंती आहे.
इथले नगरसेवक इथे येतात का?
नगरसेवकांचं नावच काढू नका तुम्ही मला. हां, का आम्ही निवडून दिलं आहे हो? तुम्ही 5 वर्षातनं एकदा आम्हाला तोंड दावताय. जनता कशासाठी निवडून देते तुम्हाला? की नागरिकांच्या काय सुविधा आहेत त्या तुम्ही सॉल्व करा ना. शामरावनगरचा कित्येक वर्ष झालं प्रश्न आहे. प्रत्येक वर्ष शासन काय करतंय, नाले सफाई करा, हे करा, ते करा, त्यावर अफाट खर्च करतंय. इथलं ड्रेनेज व्यवस्था आहे तेही चुकीच्या पद्धतीची झालेली आहे. तिथं अभिनव शाळेजवळ जर तुम्ही गेला तिथं प्रत्येक वर्ष पंपिंग करतात, त्या ड्रेनेजमधलं पाणी काढायचं, त्या गटरीत टाकायचं. हे गटर उन्हाळ्यात भरलेलं असतंय आणि या गटरीची पावसाळ्यात काय अवस्था असेल हे तुम्ही ठरवायचं आहे. आता एवढं बोलतो मी आणि एवढं धन्यवाद.